Sanej Ayurvedic food supplement and medicine. Shri Bachchan Singh police अधीक्षक अकोला, श्री अभय डोंगरे अपर पोलीस अधीक्षक अकोला, श्री गोकुळ राज्य उपविभागीय अधिकारी बाळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर तालुक्यातील येत असलेल्या उरळ पोलीस स्टेशनच्या वतीनं पंधरा ऑगस्ट तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त निंबा फाटा इथं भव्य रक्तदान शिबिर पार पडले. याप्रसंगी जिल्हास्तरीय सामान्य रुग्णालय येथील टीमकडून रक्त संकलित केले. याप्रसंगी सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल महादेवराव ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Ganesh Kayande, Hatrun Beed police Shivanand Mule, Gaigaon Beed police Vijaysingh Zakarde, Raghunath Vitthal Nimole Bhojane, major Mahmood Pathan, Imran Khan, Parmir Bhai Thakur तथा अंत्रुण तंटामुक्ती अध्यक्ष मोहम्मद आरिफ, सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच उरळ पोलीस स्टेशनचे पी एस आय गोमासे यांच्या नागपूर परिक्षेत्र इथं प्रमोशन झाल्यामुळे गोमासे यांचा सत्कार करण्यात आला.
निमित्ताने अकोला जिल्हातर्फे तसेच पोलीस स्टेशन उरळकडून निंबा फाटा या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी समस्त गावकरी मंडळी, परिसरातील मंडळी तसेच सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते यांनी अतिशय भव्य असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि आपण अतिशय मोलाचा कामगिरी करता अ, रक्तदान शिबिर अ, हे अतिशय महत्त्वाचं रक्तदान आहे. ज्या ठिकाणी आपण रक्तदान केलेलं आहे, रक्तदान जिल्हा स्त्री रुग्णालय या ठिकाणी आपण रक्तदान पुरव रक्तपेढीला पुरवठा करण्यात आलेला आहे या ठिकाणचा. त्यामुळे अतिशय भव्य असं योगदान आपल्याकडून लाभलं, त्याबद्दल पोलीस स्टेशन उरळकडून तसेच जिल्हा पोलीसकडून अकोलाकडून आपलं खूप खूप धन्यवाद. जय
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.